नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवत आहोत तर्रेदार अशी सगळ्यांच्या आवडती मिसळ. तर त्यासाठी आपण मटकी अगोदर शिजवून घेतली आहे. 5 मिनटं शिजवून घ्यायची आहे. तेलाची फोडणी आणि हळदीची फोडणी देऊन मटकी आपण छान शिजवून घेतली आहे. या पद्धतीने शिजली आहे. आपण आता मटकी फ्राय करूया आणि याचा स्टॉक वेगळा काढूया. ग्रेव्हीसाठी आपण मसाले काढले, धने, काळी मिरी, लवंग, शहाजिरं, थोडेसे त्याच्यामध्ये तीळ आहेत, कांदा आहे, 2 कांदे आपण पातळ असे चिरून घेतले, ते भाजून घ्यायचे आहेत. लसणाच्या 8-10 पाकळ्या आहेत. हे सगळे एकत्र भाजून आपण याची पेस्ट करून घेऊयात. आपण अगोदर सुकी मटकी फ्राय करून घेऊया. त्यासाठी गरम तेलात घालूया टोमॅटो, कांदा आणि हे छान फ्राय करून घेऊया. कांदा आणि टोमॅटो छान फ्राय झालाय, यामध्ये घालूया धना पावडर आणि तर्रीदार मिसळ असल्यामुळं काश्मीरी लाल तिखट. मसाले फ्राय झालेत, यामध्ये घालूया मटकी आणि हे 5 मिनटं छान फ्राय करून घेऊयात. तोपर्यंत आपली इकडे ग्रेव्हीचा मसाला तयार होतोय. तेल तापलंय, यामध्ये आपण वाटण केलेला गरम मसाला, कांद्याचा आणि गरम मसाल्याचं हे वाटण आहे, ते फ्राय करूया. त्याच्यावर घालूया थोडंसं लाल तिखट, थोडंसं धना पावडर. यावर घालूया मटकीचा स्टॉक जो आपण वेगळा केला होता. आता यामध्ये घालूया फ्राय केलेली मटकी. याला छान उकळी येऊ द्या आणि सुंदर असे तरी येऊन आपली मिसळ तयार. छान असे तर्रेदार आपली मिसळ तयार आहे. यावर घालूया हिरवीगार अशी कोथिंबीर आणि आता प्लेट सजवून घेऊयात. आपली तर्रेदार अशी मिसळ तयार आहे. त्याच्यामध्ये आपण फरसाण घातलं आहे, हिरवी कोथिंबीर आणि त्याच्याबरोबर तुमच्या आवडीनुसार लिंबू. तर ही रेसिपी नक्की करा. Please like, share and subscribe my channel. Thank you for watching.